प्रिय मित्रांनो, आज सहा ऑक्टोबर आणि रविवार आणि आजच्या दिवशी आपण जेव्हा वाचनामध्ये पाहतो तेव्हा पहिल्या वाचनामध्ये परमेश्वर अगदी उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये निर्मिती कशी करतो ह्याचं लक्ष आपल्याला दिलेलं आहे. आणि विशेषतः जेव्हा परमेश्वर माणूस निर्माण करतो आणि तो माणूस एकटा होता आणि म्हणून आदामाला पाहून परमेश्वराला वाटलं की हा माणूस एकटा असणे योग्य नाही, म्हणून त्याने त्याला गाढ झोप दिली आणि त्या झोपेत असताना त्याने त्याची एक फासळी काढली आणि त्या फासळीतून त्याने एक स्त्री निर्माण केली आणि तेव्हापासून आपण नर नारी असं आपण पाहतो. आणि परमेश्वराने जेव्हा त्या नारीला एक सुंदर स्त्री म्हणून आदामा समोर आणलं तेव्हा आदाम इतका खुश झाला आणि तो जणू काही गाणं गाऊ लागला की ही स्त्री म्हणजे माझ्या हाडाचं हाड आणि मांसाचं मांस आहे आणि म्हणून त्याला खूप आनंद झाला. आणि परमेश्वराने त्याला सांगितलं, हिचं तू सांभाळ कर. आणि माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, तेव्हापासून स्त्री पुरुष म्हणजेच पवित्र कुटुंब संस्था निर्माण झाली आणि पती पत्नीचं नातं हे मरेपर्यंत एक आहे. म्हणून जणू काही परमेश्वर त्याला सांगतो आहे की तुम्ही देह दोघे एक देह होतील आणि तुम्ही मरेपर्यंत एक आहेत. माझ्या प्रिय बंधू, म्हणून माणूस आपल्या आई बापांना सोडतो परंतु आपल्या बायकोशी मरेपर्यंत एक राहतो. ह्या ठिकाणी माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आपण जेव्हा शुभवर्तमानाकडे जातो तेव्हा शुभवर्तमानामध्ये काही शास्त्री परुशी जे सुशिक्षित लोक आहेत आणि ज्यांना कायदा माहिती आहे ते लोक येऊन येशूला प्रश्न विचारतात. आता हे लोक सुशिक्षित आहेत, त्यांना नक्कीच माहिती असलं पाहिजे की माणूस आपल्या बायकोला सोडून जाऊ शकत नाही. तरी देखील ते येशूला प्रश्न विचारतात की एखाद्या पुरुषाने आपली बायको टाकून दुसरी लग्न केलं तर ते योग्य आहे की नाही. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त त्यांना अगदी सुरुवातीच्या काळामध्ये नेतो की परमेश्वराने प्रारंभापासून पती पत्नीचं नातं हे असं बनवलेलं आहे की ते दोघे एक देह होतील, त्यांचं ऐक्य, प्रेम आणि ऐक्य एकमेकाला जडून राहील आणि मरेपर्यंत ते दोघे एक होतील.
म्हणून जेव्हा ते सांगू लागले नाही, परंतु मोशेने आम्हाला सांगितलेलं आहे काही कारणास्तव तुम्ही तुमच्या बायका टाकू शकता, तेव्हा येशूला त्यांचं त्यांच्या मनाहृदयात नक्की काय आहे ते कळलं आणि त्याने सांगितलं की तुमच्या मनाच्या कठोरपणामुळे मोशेने तुमच्या बायका टाकू दिल्या, परंतु सुरुवातीपासून तसं नव्हतं. आणि सुरुवातीपासून देवाने पती पत्नींना एक केलेलं आहे आणि त्यांचं हे प्रेम अमर आहे, ते शेवटपर्यंत मरेपर्यंत ते टिकू शकते, ते कधीच विभक्त होऊ नये. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ह्या ठिकाणी आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला सांगतो आहे की पती पत्नीने एकमेकावर जे प्रेम आहे ते प्रेम कसं वाढवलं पाहिजे, एकमेकांचा विश्वास कसा वाढवला पाहिजे, एकमेकांना सहकार्य करून एकमेकांच्या जीवनामध्ये जेव्हा कार्य येतं त्यावेळेला कसं आपण प्रोत्साहन द्यावं, उत्तेजन द्यावं, प्रेरणा द्यावी आणि त्या माणसामध्ये ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याबद्दल आपण त्यांचं कौतुक करीत राहावं. म्हणजे पती पत्नीने एकमेकांचं कौतुक केलं आणि एकमेकावर एकमेकांना सहकार्य केलं तर त्यांचं प्रेम वाढत राहतं. एवढंच काय की रोज सकाळी त्याने देवाचा आभार मानले पाहिजेत. रात्री झोपताना सुद्धा त्याने एकत्रपणे येऊन देवाकडे प्रार्थना केली पाहिजे की ह्या काळोखामध्ये तू आमचं रक्षण कर आणि आम्हाला एक ठेव. प्रिय मित्रांनो, ह्या दोघांकडून अशीही अपेक्षा आहे की लहान सहान गोष्टीमध्ये आपण एकमेकांना न दुखवता एकमेकांची क्षमा मागावी आणि एकमेकांना क्षमा करावी. हे त्यांचं तत्व असेल तर ते कधीही तुटू शकत नाही. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आपण पती पत्नीच्या जीवनामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवावी की त्यांनी एक आठवड्यातून एकदा तरी दोघांनी एकत्र बसून आपल्या कुटुंबाविषयी एकमेकाविषयी चर्चा करावी. विशेषतः आपल्या जीवनामध्ये कोणकोणत्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आपण एकमेकांना दाखवाव्या, म्हणजे त्याचा फायदा कुटुंबाला होऊ शकतो. त्याबरोबरच आपण जर एकमेकांचं कौतुक करीत राहिलो आणि एकमेकांना सहकार्य कसं करता येईल किंवा त्याचे विचार आहेत ते कसे पुढे नेता येतील ह्या बाबतीत सुद्धा आपण एकमेकांना मदत केली तर नक्की जीवनामध्ये आपण आपलं ध्येय पुरं करू शकतो. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ह्या बाबतीमध्ये जी आपण लग्नाची अंगठी घालतो ती लग्नाची अंगठी आपल्या हातामध्ये शेवटपर्यंत ठेवावी, ती कधी काढू नये, कारण त्याची आपल्याला रोज आठवण होत राहील.